बनावट सही व शिक्का वापरून तयार केलेली प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्रे सादर केल्याप्रकरणी बाळापूर पोलिसांनी पंचवीस जणांविरुद्ध गुन्हा नोंदवला आहे. सन दोन हजार अठरा ते दोन हजार बावीस या कालावधीतील बनावट प्रमाणपत्रे जिल्हाधिकारी कार्यालय अकोला येथे लाभ मिळवण्यासाठी सादर करण्यात आल्याचे उघड झाले. उपविभागीय अधिकारी तथा भूसंपादन अधिकारी बाळापूर कार्यालयाच्या अभिलेखांशी पडताळणी केल्यानंतर संबंधित प्रमाणपत्रे बनावट असल्याचे निष्पन्न झाले. कार्यालयाच्या सही व शिक्क्याचा गैरवापर झाल्याचे स्पष्ट झाले. या प्रकरणी नायब तहसीलदार नितीन निंबुळकर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पोलिसांनी कलम चारशे पासष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे सत्तर, चारशे एकाहत्तर, चारशे चौसष्ट आणि चारशे वीस अन्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास बाळापूर पोलीस करत आहे.
मी दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी पारस औष्णिक वीज केंद्र येथील मुख्य अभियंत्यांना जो पारसचा वीस टक्क्याच्या ज्या राखीचा जो भ्रष्टाचार चालू आहे, स्थानिक टाकळी खोजबळ येथील उबाठा शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख योगेश्वर वानखडे यांनी यांच्या परिवारात आईच्या नावाने, पत्नीच्या नावाने, भावाच्या नावाने, भावाच्या पत्नीच्या नावाने, मुलीच्या नावाने, स्वतःच्या पत्नीच्या नावाने खोटे दस्तावेज देऊन लाखो रुपयाचा समजा शासनाचा पैशाचा अपहार केला. त्या बाबतीत मी रितसर तक्रार दिली. तसेच त्यांनी लोकांच्या खोट्या सह्या करून जोगलखेड येथील चोपन्न लोक त्यांच्या नावानेही राखीचं समजा त्यांनी नाममात्र दरामध्ये राख उचलण्याचा तो प्रयत्न केला. तशी रितसर तक्रार आम्ही चीफ इंजिनियर पारस औष्णिक विद्युत केंद्र यांना दिलेली आहे. त्या संदर्भात आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना सांगितलं बा तुम्ही याच्यात खोटी तुम्ही एफ I R दाखल करा, कारण की उबाठा गटाचे जे उपजिल्हा प्रमुख योगेश्वर वानखडे आहेत यांच्या मागे कोणाचा वरदहस्त आहे, कोणाच्या आशीर्वादाने एवढे खोटे कामं चालू आहेत. आज रोजी संपूर्ण तालुक्यामध्ये अनधिकृतपणे समजा हे पूर्ण बाळापूर तहसीलमध्ये वीट भट्ट्या, त्या वीट भट्ट्या धारकांनाही समजा कुठला परवाना नसताना वीटभट्ट्या चालू आहेत. हा गोंधळ कारभार, हा जो अना अना अनाधोंदी गोंधळ चालू आहे हा त्वरित थांबावा अशी आमची प्रशासनाला विनंती आहे.